पहिल्यांदा आमदार हो, पाच दहा वर्ष काम कर, अनुभव घे. एकदम केंद्रातच तिथली माहिती का आपल्याला, कसं बोलायचं, काय करायचं. आणि मी जर तुझ्या मागे लागलो तर तुझा पूर्ण, आमच्या ग्रामीण भागात म्हणतात कंड जिरवायचा कंड, असा कंड जिरवीन की परत तुला सतत अजित पवारच डोळ्यासमोर येईल. तू माझ्या नादी लागू नको. महाराष्ट्रात जे जे माझ्या नादी लागले त्याचा पुरता बंदोबस्त केलेला महाराष्ट्राने बघितलेला आहे. अरे तू तर किस झाड की पत्ती है, तू काय समजतो स्वतःला?
येतच असतो.
अनेक गोष्टी बोलल्या गेल्या, आता आज काय वाटतं त्या सगळ्या?
अभी कुछ नहीं बोलने का किसी को, जो होगा वही अच्छा ही होगा.
नाही, आता जाहीर
ज्यांनी कुणी काय केलं त्यांना लक लाभ लाभू. आता मला जनतेने निवडून दिलं ना, आता कोणाबद्दलच चुकीचं बोलायचं नाही.
कुठेतरी आज कुठेतरी तो दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार की आज खासदार झाले. अजेंडा काय असणार आहे पुढे? लोक म्हणजे घाबरतात काय सांगणार?
काय नाही, काय नाही. आपल्याला काही नाही करायचे. को- दादागिरी करणाऱ्यांना लकलाभ लाभू, कोणाला काही म्हणायचं नाही. लोकांनी निवडून दिलं ना राव. आता आता लोकांना हात जोडून आहे ना आपलं काम करायचे. चुकल्या द- देने वाला वालों का भी भला, न देने वालों का भी भला.
साहेबांना कधी भेटणार?
काम करणं प्राधान्य.
अरे पवार साहब तो हमारी जान है, आज ही जाने वाले.
कधी भेटणार?